हो कारभारी,
काय म्हणताव कारभारीन बोला.
माझं म्हणणं काय माहितीये का?
बरं, तुमचं म्हणणं काय आहे ती एकदाच सांगा स्पष्टपणे.
बरं ऐका,
का स्पष्टपणे सांगा अथवा.
स्पष्टपणे सांगते, ग बसा.
बरं, हां सांगा. हं.
तर बघा, एखाद्याने एखाद्याला शहाणपणा शिकवण्याचा प्रयत्न करणे म्हणजे काय?
हां हां. गिन्यान गेलेलं गायबानं म्हणतात आमच्या इकडं बघ.
आमच्याकडे तर होपलेस पण म्हणते ती. त्याचं उत्तर आहे अति शहाणा त्याचा बैल रिकामा.
बर. म्हणजे काय मला समजलं नाही अर्पिता.
आपल्या माणसाला काय वाटतं माहिती आहे का?
हां.
बघा त्याच्याकडे गाडी नाही, आमच्याकडे गाडी आहे.
हां.
पण या गोष्टी लक्षात ठेवा, त्याच्यात जेवढं सुख आहे का तेवढं गाडीत सुख नसते.
हां. हां. गाडीत कसं सुख असेल सांग बरं?
मग तेच की मग. पण हे किती शहाणपण करते, माझ्याजवळ गाडी आहे.
हां.
हा, ही असला शहाणपणा कधी करायचा नसतो.
बर.